आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
चिकुर्डे गणातून ॲडव्होकेट रोहित पाटील यांच्या नावाची चर्चा, जिल्हा परिषद निवडणुकीचे समीकरण बदलणार. वाळवा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत जाहीर होताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. यामध्ये चिकुर्डे पंचायत समिती गणातून युवा नेतृत्व आणि बाजीराव पाटील सहकारी सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ॲडव्होकेट पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यास त्याचे पडसाद केवळ पंचायत समितीवरच नव्हे, तर चिकुर्डे जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालावरही मोठ्या प्रमाणात उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघात ऐतवडे खुर्द आणि कुरळप या गावचे मतदार नेहमीच किंगमेकरची भूमिका बजावत आले आहेत. ॲडव्होकेट रोहित पाटील यांचे या दोन्ही गावात दांडगे जनसंपर्क आणि सामाजिक कार्य आहे. जर पक्षश्रेष्ठींनी त्यांना पंचायत समितीसाठी रिंगणात उतरवले, तर या दोन मोठ्या गावांमधून मिळणारे मताधिक्य जिल्हा परिषद उमेदवारीसाठी विजयाची रसद ठरू शकते. ॲडव्होकेट रोहित पाटील यांना स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील आणि स्वर्गीय प्रकाश आनंदराव पाटील यांचा मोठा राजकीय वारसा लाभला आहे. वारणा पट्ट्यातील सहकार क्षेत्रात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला असून शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे योगदान मोठे आहे. त्यांची स्वच्छ आणि कार्यतत्पर युवा नेतृत्व अशी ओळख मतदारांना आकर्षित करत आहे. सध्या चिकुर्डे गणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाची ताकद मोठी आहे. जर पक्ष आणि आमदार जयंतराव पाटील, मानसिंगराव नाईक यांनी संधी दिली तर सर्वांना सोबत घेऊन ही निवडणूक ताकदीने लढवू आणि पक्षाने दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडू, असा विश्वास ॲडव्होकेट रोहित पाटील यांनी व्यक्त केला. एकंदरीतच रोहित पाटील यांच्या उमेदवारीमुळे चिकुर्डे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत एक वेगळं चित्र पाहायला मिळेल, अशी चर्चा सध्या कट्ट्याकट्ट्यांवर रंगू लागली आहे.